मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येते थेट मुंबईतून, महाराष्ट्राच्या राजधानीतून. मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी अपडेट, संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी अखेर सरकारचे मंत्री आमदार फोडले, सरकार आले गॅसवरती. मित्रांनो, सरकार पडण्याची शक्यता. मित्रांनो, सरकारला सोडून मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत गेलेल्या आमदारांचीच यादी लागली आपल्या हातात. बघूया सविस्तर कोण कोण आहेत आमदार ज्यांनी सरकार एकनाथ शिंदेसह देवेंद्र फडणवीस यांना सोडून, सगळ्याच राजकीय पक्षांना सोडून जरांगे पाटलांना दिलेत शुभेच्छा आणि झालेत मोर्चात सहभागी. पहिलं नाव येतंय मित्रांनो बीडमधील आमदार असणारे विजयसिंह पंडित यांनी आता जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. अजित पवारांच्या पक्षाचे असणारे आमदार यांनी आपला निर्णय घेतल्यामुळे ते आज मुंबईला कूच करतायत. रात्रीच त्यांनी मुंबई गाठलेली आहे. त्यामुळे हा अजित पवारांसह देवेंद्र फडणवीस यांना पहिला मोठा झटका म्हणावा लागेल. त्यानंतर दुसरं नाव येते ते म्हणजे बीडमधूनच आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील आपल्या अजित पवारांची साथ सोडून सध्या जरांगे पाटील यांना साथ दिली आहे. हे बीडमधील अतिशय प्रशस्त मोठे आमदार म्हणून ओळखले जातात. त्यांनी देखील आता मात्र साथ सोडत सध्या जरांगे पाटलांसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि ते देखील मुंबईकडे कूच करून सकाळीच मुंबईमध्ये पोहोचल्यामुळे सरकारच्या अडचणीत मात्र आता मोठी वाढ झाली आहे. अजून बघूया कोणते आमदार आहेत ज्यांनी आता सोडले त्यांच्या त्यांच्या नेत्यांची साथ, पक्षाला सोडून आपल्या समाजाला महत्व दिलं गेलंय. पुढचे आमदार आहेत संदीप क्षीरसागर. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तरुण तरफदार असणारे आमदार संदीप क्षीरसागर यांनी आपलं सगळं पक्षीय राजकारण सोडून आता मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे हा मोठा निर्णय सध्या मराठा समाजासाठी आपण घेत आहोत. त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय, त्यांनी मनोज जरांगे पाटलांसोबत आम्ही या मोर्चात सहभागी होणार असून त्यांनी मुंबईकडे कूच करत सकाळीच मुंबईत पोहोचण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात मोठी बातमी म्हणजे भाजपसोबतचे केंद्रात सध्या मंत्री असणारे, सामाजिक न्याय मंत्री असणारे रामदास आठवले यांच्या संपूर्ण RPI Athawale गटाने आता मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट केलाय. त्यांना आम्ही पूर्णपणे सपोर्ट करतोय. मराठा समाजाला आरक्षण मिळायलाच पाहिजे असं आठवले यांनी म्हणून आपल्या संपूर्ण पक्षाचा आम्ही जरांगे पाटलांना सहभाग देत आहोत, त्यांना पाठिंबा देत असं म्हटलंय. त्यानंतर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बीड विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष योगेश क्षीरसागर यांनीही जरांगे पाटील यांची भेट घेत मराठा आरक्षणाला पाठिंबा देत आहोत, आंदोलनामध्ये आम्ही सक्रिय सहभाग नोंदवत आहोत असं जाहीर केलंय. त्यामुळे बीडमधून योगेश क्षीरसागर यांचा आता पूर्णपणे पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना मिळतोय. मित्रांनो, ही खूप मोठी गोष्ट आहे. मराठवाड्यातील तब्बल 100च्या वरती आमदार खासदार आता जरांगे पाटलांच्या सोबत राहणार असल्याची महत्वाची अपडेट. शिंदेगटाचे नेते असणारे शिवसेना जिल्हा प्रमुख सूरज साळुंके, मराठा आरक्षणाला पाठिंबा मिळावा यासाठी आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भात आहोत. आरक्षणासंदर्भात आमचा मनोज जरांगे पाटील यांना पूर्ण पाठिंबा आहे. जेवढ्या इतर गोष्टी महत्त्वाच्या आहेत तेवढेच आम्हाला आरक्षण देखील महत्त्वाचे आहे, असं म्हणत सूरज साळुंके यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून आता फक्त पाटील असं म्हणत त्यांनी जरांगे पाटलांना आपला सपोर्ट जाहीर केलाय. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव येतंय महेंद्र धुरगुडे काका, धाराशिव जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट. गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळालेच पाहिजे, त्यासोबत इतर समाजाला देखील आरक्षण देण्यात यावे. मनोज जरांगे पाटील यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. मनोज जरांगे पाटील हे गरजवंत मराठा समाजासाठी लढा देत आहेत, त्या लढ्यात आम्ही देखील सामील आहोत. आरक्षण देताना इतरांच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण मिळावे असे त्यांनी रोखठोक भूमिका आज घेतल्याचं समजतंय. पुढचं नाव येते सचिन मुळीक. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील बीडमधील दुसरे जिल्हा प्रमुख असणारे सचिन मुळीक यांनी देखील आता जरांगे पाटलांना सपोर्ट करत आम्ही जरांगे पाटलांसोबत आहोत. पक्षीय राजकारण बाजूला ठेवत त्यांनी आता जरांगे पाटलांची साथ दिल्याचं समजतंय. त्यानंतर अनिल जगताप, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे बीड जिल्हा प्रमुख असणारे अनिल पाटील यांनी मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा दिलाय. तसंच चलो मुंबईचा नारा देत ते देखील मुंबईमध्ये पोहोचलेत. त्यामुळे अनिल पाटील यांनी देखील आता संपूर्ण मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला. म्हणजे बीडमधून सर्व पक्षीय नेत्यांनी आता जरांगे पाटील यांची साथ दिल्याचं समजतंय. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव येतं ते देखील हिंगोलीच्या वसमत तालुक्याचे अजित पवार राष्ट्रवादीचे आमदार राजू नवघरे यांनी देखील अजित पवारांचा पक्षाला बाजूला सारत संपूर्ण समाजासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. जरांगे पाटील यांच्यासोबत मुंबईमध्ये ठाण मांडून बसणार, मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आम्ही साथ सोडणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. त्यामुळे आमदार राजू नवघरे आता अजित पवारांकडून थेट जरांगे पाटलांकडे गेल्याचं यावरून मित्रांनो समजतंय. त्यामुळे हे आंदोलन किती व्यापक रूप घेतंय हे आपल्याला सांगायची गरज नाही. त्यामुळे अवघा महाराष्ट्र, संपूर्ण मराठा समाज जरांगे पाटलांसोबत असताना मंत्री, आमदार, खासदार देखील आता साथ देत आहेत. दुसरे आमदार आहेत आमदार विलास भुमरे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे खासदार संदीपान भुमरे यांचे चिरंजीव आमदार विलास भुमरे यांनी देखील मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. पैठणमधून जाणाऱ्या जरांगे पाटील यांच्या मोर्चाचं स्वागत भुमरे यांनी केलं आणि मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनास पाठिंबा देत लवकरच आंदोलनात सहभागी होत सरकारला जेरीस आणणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे विलास भुमरे हे देखील आता जरांगे पाटील यांच्यासोबत असणार आहेत. त्यामुळे वाढता आमदारांचा, खासदारांचा, मंत्र्यांचा पाठिंबा फडणवीस एकनाथ शिंदेची डोकेदुखी वाढणारा ठरू शकतो. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव येतंय आमदार हेमंत पाटील. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईला रवाना झालेत. यातच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत समाजातील शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे असं मत त्यांनी व्यक्त केलंय. सर्वच मराठा समाज श्रीमंत नाही, तळागाळातल्या मराठा समाजाची मागणी योग्य असल्याचं आमदार हेमंत पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांनी देखील एकनाथ शिंदेंना बाजूला सारत आता मनोज जरांगे पाटील यांची साथ देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर प्रवीण स्वामी, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमरगा कळंब उमरग्याचे आमदार असणारे प्रवीण स्वामी यांनी देखील सध्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा देत आम्ही आंदोलनात सहभागी होतोय, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे असं त्यांनी आपलं स्पष्ट मत म्हटलंय. त्यामुळे आगामी काळात त्यांनी ठाकरेंना सोडत आता जरांगे पाटलासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यानंतर पुढचं नाव येते कैलास पाटील, धाराशिवचे आमदार असणारे कैलास पाटील यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे मनोज जरांगे पाटलासोबत दुसरा ठाकरेंचा आमदार म्हणजे कैलास पाटील यांनी सगळं सोडत आता ठाकरेंच्या सोबत राहणं ठरलंय. त्यानंतर हिंगोलीचे सध्याचे विद्यमान खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी देखील जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सपोर्ट करत पूर्ण समाजाच्या पाठीमागे आपण आहोत. त्यांनी देखील मुंबईकडे कूच करत मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आष्टीकर यांनी देखील ठाकरेंच्या सोबतून आता मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत निर्णय घेतलाय. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव येतंय ते म्हणजे परभणीचे आमदार असणारे संजय जाधव बॉस यांनी परभणीतून आपण संपूर्णपणे संपूर्ण मराठा समाजाच्या पाठीमागे आहोत, मराठा समाजाला न्याय मिळेपर्यंत मनोज जरांगे पाटील यांची साथ सोडणार नाही असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ही आमदारांची प्रचंड मोठी रांग आज दुपारपर्यंत जवळजवळ 50 ते 100 असे बहुतांश आमदार देखील आज आता मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी होतील. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.